नमस्कार मी पंजाब आज आहे तीस जुलै दोन हजार पंचवीस राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर आज आहे तीस तारीख आणि एक तारखेपर्यंत म्हणजे एक ऑगस्टपर्यंत जळगाव जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा नाशिक कळवण त्याच्यानंतर आहिल्यानगरचा काही भाग इकडं वैजप ह्या भागामध्ये म्हणजे आणखीन दोन दिवस म्हणजे थोडा भाग बदलत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात खास करून म्हणजे आज तीस जुलैपासून ते एक ऑगस्टपर्यंत नंदुरबार धुळे कळवा नाशिक सटाणा जा नंदुरबार त्याच्यानंतर आपलं नगरचा काही भाग इकडला म्हणजे उत्तरेकडला त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा अकोला अकोला परतवाडा ह्या पट्टा म्हणजे एम पी बॉर्डरचा म्हणजे अमरावती ह्या पट्ट्यामध्ये आणखी दोन दिवसमध्ये थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे सर्व दूर नाही पडणार पण भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्वी दरम्यान पश्चिमी दरम्यान त्याच्यानंतर आपण काय करू मराठवाड्याकडून मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा वाशिम त्याच्यानंतर बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा या भागामध्ये आणखीन आजच्या दिवस थोडं वातावरण राहणार आहे मात्र एक तारखेला माझ्या मराठवाड्यात ठिकठिकाणी असं चांगलं एक ऑगस्टला सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून हांदा लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आपण ओळख पश्चिम महाराष्ट्राकडे पश्चिम महाराष्ट्राकडे देखील आज उद्याचे दिवस सरीव सरी त्या चालूच राहतील पण दोन तारखेपासून तिकडल्यापैकी पश्चिम महाराष्ट्राकडे दोन ऑगस्टपासून तिकडे देखील चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर काय करायचं आपण पूर्ण पूर्व आणि पश्चिमे तर सहापास अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर त्याच्यानंतर अकोला यवतमाळ बुलढाणा अमरावती या भागामध्ये पूर्व आणि पश्चिम म्हणजे सांगपाच अकरा जिल्ह्यामध्ये तिकडं आणखीन एक तारखेपर्यंत दा थोडं ढगाळ वातावरण आणि थंड तुळक तुळक ठिकाणी पाऊस देखील असणार आहे पण दोन तारखेला माझं चांगलं असं सूर्यदर्शन होणार आहे दोन तारखेपर्यंत ते आठ आठ ऑगस्टपर्यंत चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून तुम्ही ती शेतीची कामे आठवा त्याच्यानंतर कोकण म्हणजे सांगायचं झालं तर सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे हे कोकणपट्टीचा पाऊस माता त्या सरी उसरी मा दा, दा था, था, सरी मात्र दहा दहा मिनिटाच्या पाच पाच मिनटाच्या कोकणातल्या सरी चालू राहतील म्हणून हे लक्षात पण राज्यात परत तुम्हाला सांगू इच्छितो की आता परत एक ऑगस्टपासून ते आठ ऑगस्टपर्यंत काय होणार आहे चांगलं सूर्यदर्शन होणार आहे पावसाचा जोर कमी होणार आहे मग पाऊस नंतर राज्यात कधी शेतकऱ्याने कधी कर कामं कर करून घेतली तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आठ ऑगस्टपर्यंत तुम्ही शेतीची कामे करा पण आठ ऑगस्टला तुम्हाला सांगतो ती पाऊस कोणत्या प्रकारे कोणत्या भागात येणार आहे आठ ऑगस्टला तुम्हाला सांगतो कर्नाटकमध्ये बेळगाव कर्नाटकमध्ये बेळगाव जिल्हा त्याच्यानंतर निपाणी तालुका त्याच्यानंतर कोल्हापूर सोलापूर कोल्हापूर सोलापूर सातारा त्याच्यानंतर पुणे त्याच्यानंतर त्याच्यानंतर इकडं सो आपलं पंढरपूर पंढरपूर लातूर धाराशिव बीड जा आ, बीड त्याच्यानंतर इकडं परभणी नांदेड यवतमाळ चंद्रपूर ह्या पट्ट्यामध्ये मग नऊ ऑगस्ट नंतर नऊ दहा अकराच्या दरम्यान तिकडं चांगला पाऊस एक येणार आहे म्हणजे पावसाला सुरुवात होणार हे लक्षायचं आहे त्याच्यानंतर तो पाऊस परत काय होईल वाढत वाढत देखील जाणारे मग अंदाज लक्षात लक्षायचा त्याचा आपण नंतर अंदाज येऊ